नमस्कार मित्रांनो, तर आम्ही ugavtboys आज निघालोय चर्नी रोडला ना?
हा
हा, चर्नी रोडला आम्ही लोक निघालो आज खेळायला.
चर्च गेट.
तिकडे माझ्या मित्रांनी म्हणजे टुर्नामेंट ठेवली आहे, तर त्याच्यामध्ये आमचे प्लेयर्स खेळणार आहेत. तर बघू कोण कोण खेळणार आहे ते नाही माहिती आहे. बापरे, तो प्लेअर कुठे?
तो प्रोफेशनल प्लेअर आहे आपला.
दादू आमचा खेळणार आहे, तो गायब झालाय कुठेतरी.
उचलून उचलून घेऊन गेले त्याला.
ठीक आहे, दादू तर फिक्स खेळणार आहे.
बॅट अशी ढाप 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 ढाप.
हा, आणि आम्ही लोक चौघ आहोत इकडे. आम्ही लोक तर बघायला जातोय असं नाही.
काय नाही ते बोलल्यावर.
तर इथे आम्ही लोकांनी एक ट्रेन आता सोडली आहे. खूप गर्दी होते दाबून, विरारवरून आलेली. तर आम्ही लोक बघतोय आता बोरिवली रिटर्न बघतोय कुठे आहे, चार नंबरला आहे.
इथून काय, इथून जाते एक्सिलेटर एक्सिलेटर.
अरे अरे चल रे, काय म्हातारा झालाय. हे आमची पोरा सगळी म्हातारा झाले तिथे, लिफ्टनी जात आहेत, चालाय त्यांना जमत नाही.
ही लिफ्टनी म्हातारा आहेस का जायला?
इथे आमची सगळी सगळी पब्लिक आता घाबरली आहे गर्दी बघूनच. ए ए गर्दी बघून घाबरले सगळे. परत आता परत आता जातोय परत आता जातोय दोन नंबरला. आम्ही लोक इकडे सगळे गर्दी जमा झाली. तर आमचे मेंबर्स बोलायला लागले की गर्दीमध्ये मला नाही जमणार आणि असे नाही तसं नाही, यांची नाटकं सुरू झाली.
आपण दिवसभर इथंच फिरणार आता.
तर त्यामुळे आता दोन नंबरला जातोय परत. आणि तसा पण आज वाटत नाही इथेच खेळणार आहेत, आज स्टेशनलाच खेळू आम्ही लोक. आज नाही जाणं व्हायचं चर्नी रोडला.
हा आमचा जात आहे फुटबॉल खेळायला,
रेनी फुटबॉल रेनी फुटबॉल खेळायला जातोय.
पावसाळी फुटबॉल.
शेवटीला दोन नंबरला आम्हाला ट्रेन भेटली आहे खूप टायमानंतर. आता वाजले किती रे? साडे दहा ना? आणि आलेलो किती वाजता आपण? हा तेच म्हणजे किती वाजता आलेलो? पावणे दहाला आलेलो. आणि आता आम्ही साडे दहाला ट्रेन पकडले तर दोन नंबर वरती एकदाची पकडले. आता चर्नी रोडला उतरू, त्याच्यानंतर मग बरा वाटेल, मग त्याला बोलू घ्यायला आणि मग जाऊ ग्राउंडवर. सगळे बसले तिथे. हा, शेवटीला खूप वेळानंतर आम्ही लोक आता इथे पोहोचलोय, ग्रँड रोडला उतरलोय आता. आणि आता शोधायची मोहीम सुरू झाली आहे लोकांना. इथे हर्षद आमचा काय माहिती कुठे आहे, आता त्याला शोधायला लागेल. तो भेटला की मग एकदाचा जाऊ मग ग्राउंडवर. तोपर्यंत चला शोधकाम करूया. आणि फायनली आमचा माणूस भेटलाय तिथे त्या ब्रिजवर. ब्रिजवर दिसतोय काय तो सायकल घेऊन तिकडून हाय करतोय आम्हाला. असा माणूस आहे. चला फटाफट. इथे आम्ही लोक आता पोहोचलोय ग्राउंडवर. इथे मॅच टुर्नामेंट आहेत, बघूया इथे. आणि ही आमची पब्लिक सगळे जमा झाले इथे. नील नीलच नवीन आहे आणि हर्षद इथे मारताय मारताय. तसे मित्रांनो आम्ही आता सगळे सगळे आता टीम मध्ये खेळलो, फक्त मनीष बाहेर उभा होता, एक्स्ट्रा प्लेअर होता म्हणून. पण आम्ही पहिली मॅच जिंकलोय भाई, पहिली मॅच जिंकलोय.
स्कोर किती मारले होते बाराच बोललेला असतो अगोदर.
किती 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 हा सतरा स्कोर मारलेला तीन ओव्हर मध्ये, पाच पाच बॉलची मॅच होती. आम्ही लोकांनी काढली, बॉलिंगला काढली भाई लोकांनी. कडक फिल्डिंग मस्त. आमच्याकडे बॉलच नाही आला, नशिबात खोटा.
काय आहे?
नेक्स्ट टाइम बघू. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही सेकंड ट्रॉफी मारलेली आहे, सेकंड प्राइज. दुःख दुःख शेवटीला भाई, तरी पण सेकंड तर मारले आहे. मग आबा आणि हा इकडे सायकल चालवत आहे.
हर्षद ये, हर्षद
शेवटीला बोरिवलीवरून येऊन इकडे चर्नी रोडला आलो, काहीतरी फायदा झाला आमचा.
चर्नी रोड नाही,
ग्रँड रोडला ग्रँड रोडला आलो आम्ही बोरिवलीवरून एवढा लांब, पण फायदा झाला काहीतरी. सेकंड तर प्राइज भेटला, ठीक आहे, तेवढा तर तेवढा, पण जिंकल्याचा जिंकल्याचा नाही म्हणजे ठीक आहे, प्राइज भेटल्याचा आनंद आहे आम्हाला.
ये तुझा. आनंद आहे आम्हाला, खूप खूप आनंद आहे.
हा तू तर काय बोलूच नकोस, राहू दे. ठीक आहे, आता भेटूया बड्डे बॉयच्या घरी. तर आता कुठे रे, सॉरी ग्रा हा ग्रँड रोडला तिकडे आम्ही मॅच सेकंड नंबर आला तिकडून. नंतर मग आता डायरेक्ट आलो आता इकडे सर्वेशकडे, कारण भाईचा बड्डे आहे. बड्डे सेलिब्रेट करायला आम्ही लोक आलो आता इथे त्याच्याच घरी आहे. तिकडे त्याचा कुत्रा आहे, त्यामुळे आम्ही <laughs> इकडे बसलो. आमची फाटते खूप. कुत्रा भाई डेंजर आहे, डाय बॅक कॅमेराने दाखवतो. इकडे एवढे पब्लिक आहे, साहिल आहे, दादू, नानू आणि बड्डे बॉय आणि मी. तर आता भाईचा बड्डे सेलिब्रेट करूया पटापट. कुत्रा आहे बघतोय आमच्याकडेच, म्हणून आम्ही लोक एका साईडला इथे बसलोय. आणि हा केक अनबॉक्सिंग कर, अनबॉक्सिंग कर.
काकीला बोला आरती करायला. पाच पाच जणी लागतात ना. तुम्ही पाच जण आहोत त्या कुत्र्याला घ्या इकडे.
हो राहू दे, नको, गरज नाही. तुझा कुत्रा डेंजर आहे बाई. अनबॉक्सिंग कर बे. बघ बघ भुकतोय बघ कसा. That's why आम्ही लोक इकडे आहे.
हो हो राजो माझा
सर्वेशन साहिल, साहिलचा पण बर्थडे राहिलेला करायचा बरोबर त्याच दिवशी मे महिन्यात आम्ही गावी निघालेलो सगळे, आणि त्याच दिवशी बर्थडे बर्थडे होता भाईचा, त्यामुळे आत्ताच <laughs> आत्ताच त्याचं पण नाव लिहून दोघांचा पण नावाचा केक कापू आम्ही.
भाई नाही सरू भाई काय सरोज ब्रोही
सर्वेश ब्रो, सर्वेश ब्रोई, सर्वेश ब्रोई का ते? आम्ही सर्वे, अरे आम्ही फक्त सर्वेश बोलले, सर्वेश ब्रोई
त्यांनी फिलिंग पण फिलिंग सांगितलं, वर्ड टू वर्ड सांगितलं.
वर्ड टू वर्ड त्याला स्पेलिंग सांगायला लागली तेव्हा त्याने लिहिलं. भाई काय बोलू.
ते दादूलाच पाठवायला लागेल.
अरे हा पाणी आहे. ठीक आहे, आता आम्ही केक कापू पटापट.
अरे हा नाव आधी अरे ते चला कॅनडा
नाचो भाई नाचो.
ते ना ते.
ठीक आहे, चला केक कापूया.
हा बघ बसला.
ए भाई फुल जल्लोष आहे भाई.
हा, मी पण मी पण व्हिडिओ काढतो.
कसा नाचतो कसा नाचतो
Happy birthday.
Happy birthday, happy birthday dear Sahil and Sarvesh भाई, हॅपी बर्थडे टू you. तो बघ, तो पण हॅपी बर्थडे बोलते. जा चल भाई.
इकडे दाखव, इकडे बघू दे. अरे आता इकडून काढा, इकडून काढ.
ठीक आहे ठीक आहे, चलो भाई. केक कटिंग झालेला आहे भाईचा, आता फोटो काढू आम्ही.
अरे सगळ्यां बरीच माझी सासूच बरी गो, सासूच बरी. सगळ्यां बरीच माझी सासूच बरी गो, सासूच बरी. आताच्या कालान सासूच कणाला ना गो भाकरी भुजून शी देत गो. या आकांचे तुम्ही डोंगरांचे तू गो, आकांचे तुम्ही डोंगरांचे तू गो, पायात काटा पायात काटा माझे भरलाय गो, हे पायात काटा पायात काटा माझे भरलाय गो.
तर अशा प्रकारे आमचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. बर्थडे बॉय या सेलिब्रेशन झालं आहे अशा प्रकारे. तर बस आजच्या ब्लॉगमध्ये कर कर भाई कर, तू पण हाऊस माऊस करून घे, ठीक आहे.
पप्पे पप्पे वरती पप्पे वरती
तर आजच्या ब्लॉगमध्ये ओके. अजून अजून एकदा अजून एकदा पप्प्या पप्प्या बॉड्या, तू पण तुला पण काय करायचंय तर करून घे.
टाटा आंबे अरे दोन तरी
झालं का?
चला
ठीक आहे चल. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच होता. तर बाकी बघितलं आजच्या दिवसात आम्ही गेलो तिकडे ग्रँड रोडला, क्रिकेट खेळलो, रनर अप म्हणजे सेकंड प्राईज मारली.
टाटा आंब्याचा पाला
आम्हाला दुःख आहे, आम्ही फायनल हरलो.
प्लस नंतर आता इथे आलो, भाईचा बर्थडे सेलिब्रेट केला.
नाचलो बिचलो.
बस आजच्या दिवसात एवढाच होता कार्यक्रम.
नाचलो.
तर आजचा दिवस अशा प्रकारे आमचा संपलेला आहे. काय नाही, तर भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चला.
तर चला ugavtboys,
त्याच्यात देतो
ठीक आहे, चल भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. ओके का? या या बाय बाय. चला.
हा काय करू केक? मी हा.